श्री माऊली देवीच्या चरणी आम्ही सर्वजण नमस्कार करतो. माऊली महिला फुगडी मंडळ देऊळवाडी आम्ही तुमच्या समोर आता फुगडी सादर करत आहोत.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. पहिले माझे नमन गणेश देवाला, दुसरे माझे नमन माऊली देवीला. शिरगावा बाहेर गावा एक फुलला, नागनपुरा एक फुलला, नागनपुरा. शिरगावा बाहेर गावा एक फुलला, नागनपुरा एक फुलला, नागनपुरा. आई सजवाने फुलला, नागनपुरा आई फुलला, नागनपुरा. फुलला, नागनपुरा एक फुलला, नागनपुरा. आई आई न्हाऊन गेली, तळीवरी आई न्हाऊन गेली, तळीवरी. आई माझे आई आई न्हाऊन गेली, तळीवरी आई न्हाऊन गेली, तळीवरी. तळीवरी आई ओल्याने आकुडली, आई ओल्याने आकुडली. तळीवरी आई ओल्याने आकुडली, आई ओल्याने आकुडली. ओल्याने आकुडली आई नेसली पितांबर, आई नेसली पितांबर. ओल्याने आकुडली आई नेसली पितांबर, आई नेसली पितांबर. नेसली पितांबर आई घातली गजनी चोळी, आई घातली गजनी चोळी. नेसली पितांबर आई घातली गजनी चोळी, आई घातली गजनी चोळी. आई घातली गजनी चोळी, आई घातली मोगरे कळे आई घातले मोगरे कळे. घातली गजनी चोळी आई घातले मोगरे कळे काढी रे मोगरे कडे काढी रे मोगरे कडे आई गुंतीले, सुये दोरे आई गुंतीले, सुये दोरे गुंतीले सुये दोरे आई माळीले, मोगरे कडे आई माळीले, मोगरे कडे माळीले मोगरे कडे आई बैसली, मकरात आई बैसली, मकरात आई बैसली, मकरात आई लाविला गंध आई लाविला गंध बैसली, मकरात आई लाविला गंध आई लाविला गंध शिरगावा बाहेर एक फुलला, नागनपुरा एक फुलला, शिरगावा बाहेर गावा एक फुलला, नागनपुरा एक फुलला, नागनपुरा.
माझ्या अंगणी केळीचे रंग पाणी, माझ्या अंगणी केळीचे रंग पाणी,
माझ्या अंगणी केळीचे रंग पाणी, माझ्या अंगणी केळीचे रंग पाणी.
बाळ खेळतो पाण्याच्या अंगणी, बाळ खेळतो पाण्याच्या अंगणी,
बाळ खेळतो पाण्याच्या अंगणी, बाळ खेळतो पाण्याच्या अंगणी.
देवीचा मुकुट हा किती ग मोलाचा, देवीचा मुकुट हा किती ग मोलाचा,
देवीचा मुकुट हा किती ग मोलाचा, देवीचा मुकुट हा किती ग मोलाचा.
सरसर सोन्याचा बत्तीस तोळ्याचा, सरसर सोन्याचा बत्तीस तोळ्याचा,
सरसर सोन्याचा बत्तीस तोळ्याचा, सरसर सोन्याचा बत्तीस तोळ्याचा.
माझ्या अंगणी केळीचे रंग पाणी, माझ्या अंगणी केळीचे रंग पाणी,
माझ्या अंगणी केळीचे रंग पाणी, माझ्या अंगणी केळीचे रंग पाणी.
बाळ खेळतो पाण्याच्या अंगणी, बाळ खेळतो पाण्याच्या अंगणी,
बाळ खेळतो पाण्याच्या अंगणी, बाळ खेळतो पाण्याच्या अंगणी.
देवीचा टाळ हा किती ग मोलाचा, देवीचा टाळ हा किती ग मोलाचा,
देवीचा टाळ हा किती ग मोलाचा.
देवीचा टाळ हा किती ग मोलाचा.
सरसर सोन्याचा बत्तीस डोळ्याचा, सरसर सोन्याचा बत्तीस डोळ्याचा,
सरसर सोन्याचा बत्तीस डोळ्याचा, सरसर सोन्याचा बत्तीस डोळ्याचा.
गाडी चालली घुंगराची, ही वाट बाई डोंगराची.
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 पहिल्यांदा गाडीत बसले मी आज, पहिल्यांदा गाडीत बसले मी आज,
पहिल्यांदा गाडीत बसले मी आज, पहिल्यांदा गाडीत बसले मी आज.
कोकणात आहे माहेर माझं, कोकणात आहे माहेर माझं,
कोकणात आहे माहेर माझं, कोकणात आहे माहेर माझं.
मला सवय जंगलाची, ही वाट बाई डोंगराची.
मला सवय जंगलाची, ही वाट बाई डोंगराची.
गाडी चालली घुंगराची, ही वाट बाई डोंगराची.
गाडी चालली घुंगराची, ही वाट बाई डोंगराची.
दंडावर दिंड बसतो ग बाई, दंडावर दंड बसतो ग बाई.
दंडावर दंड बसतो ग बाई, दंडावर दंड बसतो ग बाई.
दंडाने जीव हा व्याकुळ होई, दंडाने जीव हा व्याकुळ होई.
दंडाने जीव हा व्याकुळ होई, दंडाने जीव हा व्याकुळ होई.
तिकडच्या स्वारींना पर्वाच नाही, तिकडच्या स्वारींना पर्वाच नाही.
तिकडच्या स्वारीना परवाच नाही, तिकडच्या स्वारीना परवाच नाही.
मला सवय बंदराची, ही वाट बाई डोंगराची.
मला सवय बंदराची, ही वाट बाई डोंगराची. हातात भरल्या हिरव्या बांगड्या ग हळदीच्या, हातात भरल्या हिरव्या बांगड्या बांगड्या ग हळदीच्या. नवरदेवाने उपास केला, उपास ग लग्नाचा.
देवाने उपास केला, उपास ग लग्नाचा. आई माझी दोन दिसाची, सासू ग जन्माची. आई माझी दोन दिसाची, सासू ग जन्माची. हातात भरल्या हिरव्या बांगड्या, बांगड्या ग हळदीच्या. हातात भरल्या हिरव्या बांगड्या, बांगड्या ग हळदीच्या. नवरदेवाने उपास केला, उपास ग लग्नाचा. नवरदेवाने उपास केला, उपास ग लग्नाचा. बाबा माझे दोन दिसाचे, सासरे माझे, बाबा माझे दोन दिसाचे, सासरे ग जन्माचे. हातात भरल्या हिरव्या बांगड्या, बांगड्या ग हळदीच्या. हातात भरल्या हिरव्या बांगड्या, बांगड्या ग हळदीच्या. विटेवरी उभा त्याचा कटेवरी हात, माय माऊलीचा पंढरीनाथ, माय माऊलीचा पंढरीनाथ. विटेवरी उभा त्याचा कटेवरी हात, माय माऊलीचा पंढरीनाथ, माय माऊलीचा पंढरीनाथ. पंढरी जाऊया बुका आणूया तुझ्या रे नामाचा, रे पांडुरंगा तुझ्या रे नामाचा. पंढरी जाऊया बुका आणूया तुझ्या रे नामाचा, रे पांडुरंगा तुझ्या रे नामाचा. विटेवरी उभा त्याचा कटेवरी हात, माय माऊलीचा पंढरीनाथ, माय माऊलीचा पंढरीनाथ. विटेवरी उभा त्याच्या कटेवरी हात, माय माऊलीचा पंढरीनाथ, माय माऊलीचा पंढरीनाथ. पंढरी जाऊया तीर्थ आणूया तुझ्या रे नामाचा, रे पांडुरंगा तुझ्या रे नामाचा. पंढरी जाऊया तीर्थ आणूया तुझ्या रे नामाचा, रे पांडुरंगा तुझ्या रे नामाचा. विटेवरी उभा त्याचा कटेवरी हात, माय माऊलीचा पंढरीनाथ, माय माऊलीचा पंढरीनाथ. विटेवरी उभा त्याच्या कटेवरी हात, माय माऊलीचा पंढरीनाथ, माय माऊलीचा पंढरीनाथ.
सुप सुप सुपल्या सुपाला घागऱ्या, सुप सुप सुपल्या सुपाला घागऱ्या, हे सुप कोणाल्या गावात, हे सुप मडुऱ्या गावात, हे सुप माऊली देवीचं. सुप सुप सुपल्या सुप सुप सुपल्या सुप सुप सुपल्या सुप सुप. घुमू दे घागर घुमू दे रामा पावा वाजू दे, घुमू दे घागर घुमू दे रामा पावा वाजू दे. आला शंकोबा शंकोबा गवर माझी नाचू दे, जोडव्याच्या नादी गवर माझी नाचू दे, जोडव्याच्या नादी गवर माझी नाचू दे. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने पाठवल्या सारंगी पेट्या. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने पाठवल्या सारंगी पेट्या. लाट्या बाई लाट्या. दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी, दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी, मका कुट ग पोरी मक्याला पीठ भारी, मका कुट ग पोरी मक्याला पीठ भारी. दिंड्या खाली कोण ग उभी, कोण ग उभी, आई बाबाची लेक मी उभी, लेक मी उभी. हातातल्या बांगड्या काय ग केल्या, काय ग केल्या, दादाच्या लग्नाला वहिनीला दिल्या, वहिनीला दिल्या. दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी, दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब.
दोरी. अक्काबाईचा कोंबडा पाची ताळी धाकीला, कोणी हळद लावून पिवळा केला, भाशिंग बांधून नवरा केला, कोणी मेल्या नवस केला, माझा कोंबडा मरून गेला. चिकीत पानबाई की चिकीत पानबाई की, सागर माझा सुसू, सागर माझा सुसू, कितीच पानबाई की, सागर माझा सुसू, कितीच पानबाई की, सागर माझा सुसू, कितीच पानबाई की, सागर माझा सुसू. अडवळ घुम पडवळ घुम, अडवळ घुम पडवळ घुम, पडवळाच्या वेलीवर पाय कसा देऊ ग, पाय कसा देऊ, नागणीच्या पाडावर दिवा कसा लावू ग, दिवा कसा लावू. अडवळ घुम पडवळ घुम, अडवळ घुम पडवळ घुम. एनीफूची फुगडी आता आम माऊली महिला मंडळ घालून दाखवतील तुम्हाला.
Mic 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 हो.
एनी
पाणी तुका माका पणी व्हंकल आसा तुजा चेडू म्हणान म्हाका पणी सांगल्याक टायगेट म्हाका निरोप तुयाक दिगेक एगेक.
माईक दे, माईक.
एनी फू, तिया फू, तुका फू, पोणी फू, सांगला फू, ता फू, खरा फू, आसा फू, माझा फू, चेडू फू, लग्नाचा फू, आसा फू, तिया फू, कधी फू, बघू फू, येते फू, ता फू, माका फू, सांगे फू.
माझं तुझी व्हंकल कितकी सांगे शिकली ती म्हाका तिया निरोप दिगे मगे आमी थाराव करूया बेगे सांगे.
एनी फुगे एनी फू पाणी फू माझी फू लेक फू पंधरावी फू शिकली फू आता फू ती फू बेंगे फू काम फू करता फू तिया फू सांगे फू कधी फू बघून फू एके फू आणि फू लगीन फू करूया फू ता फू तिया फू सांगे फू एगे फू.
माझो नवरो बिकम जाल्लो आसा कसलो दिसता बगे तुजी व्हंकल खंय गे दाखय मगे बाबा ती बघ व्हंकल तुजी आसा म्हाका निरोप दिगे केवा म्हूर्त तो ठरोवया.
एनी तिया फू माझी फू लेक फू बगे फू किटकी फू गोरी फू देखणी फू आसा फू तिया फू बघून फू एगे फू आणि फू आमी फू हय फू लगीन फू धरुया फू ता फू माका फू सांगे फू एगे फू.
आमी तारीख कितकी शिकोंक जाई आसा कितक्याचो मुहूर्त धरुया तिठ्याला वाल आसा तुया केवा मुहूर्त ठरय मगे सांगे मगे आमी लगीन लावया.
एनी तिया फू अगे फू आता फू देवांची फू लग्ना फू झाली फू मगे फू आमी फू दोगांय फू मेळाक फू ह्याकू फू पोरग्याची फू लगीन फू करूंक फू देवया फू आणि फू सगळी फू माझी फू लोकां फू जमली फू.